प्रेस कॉन्फरन्साक बसपाक मेन रिजन म्हणल्यार कालच आमचे माननीय टीसीपी मिनिस्टर विश्वजीत राणे हेंचो ट्वीट आनी न्यूज बघलेलो की तेंच्यांनी हरमलची वादग्रस्त जमीन जेचो चेंज ऑफ झोन तो फाटी घेतला म्हणटा. जमीन वादग्रस्त बी कांयच ना, पेडणेकार सगळे ओगी सुशेगाद आसत. वाद तयार करता होच विश्वजीत राणे. कारण फाटल्या दीड वर्सां पयलीं जॉब तर अख्ख्या पेडण्यान हेंच्यांनी झोनींग विशय हाडलो, अख्खो तालुको चेंज करून उडयलेलो, प्रत्येक तालुक्याचो नकाशोच बदललेलो हेंच्यांनी. प्रत्येक जमीन आसली एनडीझेड जमीन, नो डेव्हलपमेंट स्लोप आसलेले, असली जमीन तेंच्यांनी रुपांतरीत केल्लेले. त्या वेळाचेर आमचे माननीय आमदार श्री जीत आरोलकर हेंच्या नेतृत्वा सकयल व्हडलें आंदोलन पेटला पेडण्यान. सगळो पेडणे तालुको एक जाल्लो आनी सरकाराक नमता घेवन तो निर्णय फाटीं घेवचो पडलेलो. आनी ह्या टीसीपी मिनिस्टरान त्या वेळाचेर खूब आदळआपट केल्लेली, लोकांकय खबर आसा, म्हाका ती परत वयर काडपाची ना. तर त्याच अनुशंगान सांगता, त्या झोनिंगाच्या वेळार सगळो कॅन्सल केल्ला थर्टी नायन ए आनी सिक्स्टीन बी, जाल्यार तोच मिनिस्टर त्याच डिपार्टमेंटाचे अधिकारी आयज तेच जमनी एक एक जमीन वेगळी वेगळी घेवन पळवाट काडून म्हणजे फाटल्या दारांसून कन्वर्जन चालू केला. आनी हरमलचे आतां जो विशय सांगता तो लागीं लागीं दोन लाख पंचवीस हजार स्क्वेअर मिटर जमीन ती ती तेंच्यांनी चेंज केल्या. दोन लाख पंचवीस हजार दोन सर्वे नंबरान आसा. आनी लोक उठले आनी लोक उठले म्हणून तुका फाटी घेवचो पडला. आनी तूं लोकांक सांगता आपणाक भगवती देवीचो आशिर्वाद आसा, देवीन शक्ती दिल्या, आपण पेडणेकारां खातीर जायता करतले. पेडणेकारां खातीर नाका आतां पयलीं करपाचा बंद कर. जायता करपाक आमी पेडणेकार आनी आमचे लोकप्रतिनिधी आसा ते सक्षम आसत. तुज्या कडसून आमचे कडेन आतां अपेक्षा उरांक ना आमची पेडणेकारांची तुज्या कडेन, कारण तूं आमचेर आयज पर्यंत संकटच हाडला. तूं टीसीपी तूं स्वता आरोग्य मंत्री म्हणून प्रमोट करताय, पण टीसीपी मंत्री म्हणून केव्हा प्रमोट करतना दिसलय ना तूं. कारण टीसीपी मंत्री म्हणून तुजे वेगळेच कारनामे चालू आसत जे आमच्या गोंयाच्या हिताच्या आड आसत. तेका लागून विश्वजीत राणे आसत तांकां म्हाजी विनंती आसा की तुमी पेडण्याचो जो विकास करतले म्हणटा सत्तरी फाटल्यान, तो विकास तुमी आमचो करूं नाका. कारण तुमी मेळावलेक जो विकास केल्लो ते मेळावले मेळावलेकर वासियांनी जो तुमच्या तुमकां तुमची जागा दाखोवन दिली ती जागा आमी पेडणेकारांनी तुमकां झोनिंगाच्या वेळार दाखोवन दिली. पण काही जाणांक लज नासता, त्या प्रमाणे परत परत तीच किरापत करीत रावपाची संवय आसता. तशी तुमी आतां दारा फाटल्यान येवन परत त्या झोनिंगाच्या विशयाक हात घालू नाका. तुमकां जर खरंच पेडण्याचो बरा करचो आसा जाल्यार म्हाजे कडेन हे बघ सर्वे आसा, तुमकां मागीर मी जालें जाल्यार डिटेल दिवं शकते प्रेसाक. दोन लाख तीस हजार तीनशे णव स्क्वेअर मिटर ही तेंच्यानी फायनल चेंज ऑफ झोन केला. तेतून मोरजी, पार्से, कोरगांव, धारगळ, मांद्रे, अशे कितकेशेच जमनी आसत. आणखी इतकेंच न्हू तर बारा लाख बावीस हजार णवशे त्रेसष्ट स्क्वेअर स्क्वेअर मिटर जमीन प्रोविजनल चेंज ऑफ झोन आसा. सो प्रोविजनाची फुडें फायनल जातली. म्हणजे हो लागीं लागीं हे तेरा लाख आनी ही दोन लाख, पंदरा लाख स्क्वेअर मिटर जमीन चेंज करपाचो आसा झोन. म्हणजे ह्या झोनिंग आमी ज्या वेळार बोवाळ घातलो आनी सरकारान फाटीं घेतलेलो, आतांच सगळ्यांक परत होच मिनिस्टर हाडटा आनी हो आमकां सांगता भगवती देवीचे उपकार. अरे भगवती देवीक तूं सकाळच्या फुडें येवन कितक्या तरी भंगार हाडून दिलय, देवीक कळटा, देव आंधळो नासता. तर भंगार हाडून दिलय म्हणून देव सेट जातलो तर तुजा टी टीसीपी डिपार्टमेंट न्हय हा. तेतून तुमचो वेव्हार बसलेलो आसा, इतक्या जमनीच्या कन्वर्जनाक इतके पयशे आसतले की ही जमीन मी कन्वर्जन केलं आनी देवाक इतके पयशे दिले म्हणून देव तुजो आयकतलो असो जावचा ना. तूं खरोच हेल्थ मिनिस्टर आसला जाल्यार तुका वालर आसलेलो. आयज पेडण्याचो एक वरक म्हणून भुरगो आसलो जेका हार्ट ट्रान्सप्लांट करचे आसले, तेका तूं एक रुपया दिवंक उठलय ना. थंयसर आमचो लोकल आमदार आसा तो भगवती मातेचो पूत, तो आयज तेच्या फाटल्यान उबो रावलो भाव कसो, आनी तेचो जो मेडिकल जो खर्च आसा तो विनायक जीत विनायक आरोलकर ह्या आमच्या आमदारान करून घेतलो. सो तो खरो हेल्थ मिनिस्टर, कारण हेल्थ मिनिस्टराची जबाबदारी आसता की आपल्या प्रजेच्या हेल्थाची काळजी घेवप. तूं आयज आमच्या जिवार उठलेलो आसाय. सो तुका म्हाका सांगपाचो दिसता, तुज्या कडल्यान आमची बरी अपेक्षा कसलीच ना. तूं जो आमचेर संकट हाडटाय वारंवार आनी लोकांक आपल्या न्याया खातीर झगडचा पडटा, हेका एकमेव मंत्री हो टीसीपी मंत्री जबाबदार आसा. हो टावन अँड कंट्री प्लॅनिंग न्हू, टावन अँड कंट्री पाड घालपी मंत्री आसाय तूं. आनी तेका लागून म्हाका माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत सर तुमकां सांगपाचें दिसता, ह्या मंत्र्याक तुमी आवर घालात. ह्या मंत्र्याक जर तुमी आवर घालिनात जाल्यार हेचे परिणाम तुमकां येणाऱ्या दोन हजार सत्तावीसाच्या निवडणुकेन सुद्दां भोगचे पडटले. आनी वेळ पडात जाल्यार पेडणेकार सबंद पेडणे तालुको भाजपाच्या विरोधान उबो रावान भाजपाक तेंची जागा दाखोवन दितले, कारण तुमी पेडणेकारांच्या अस्तित्वाचेर घालो घालू नाका. आणखी तुमकां म्हाका सांगपाचें दिसता की विश्वजीत राणे पेडण्याच्या विकासाच्या गोश्टी सांगता जाल्यार आमकां तुवें हॉस्पिटल आसा तर फाटली धा वर्सां जाली तुज्या कडेन पूर्ण जायना, तर हे हॉस्पिटल अजून पर्यंत इनकम्प्लीट उरलेलो आसा. तूं टीसीपी मिनिस्टर म्हणून तुजो तोंड लिपयता, हेल्थ मिनिस्टर प्रमोट करता, तूं हेल्थ मिनिस्टर फेल आसा. हेल्थ मिनिस्टर म्हणून तुज्या कडेन हो प्रोजेक्ट कंप्लीट जायना धा वर्सां जाली आनी टीसीपी मिनिस्ट्री सांगता जाल्यार तूं सगळो पाडच घातलेलो आसा. तूं खंयच्या डिपार्टमेंटान सारको आसा आनी जर तुज्या डिपार्टमेंटान गोंयाच्या हिता खातीर केला आनी लोकांक कांय तरी बरा मेळोवन दिला तसो तूं दाखोवपाचा. जाग्याचेर चारशी रुमाचो फायव स्टार हॉटेलाक परमिशन आसा, थंयसर वीस विला परमिशन दिलाय आनी आमचे गांवकार म्हणजे आमचे हरिजन समाज आसात त्या लोकांची मसुंडी सुद्दां ह्याच प्रॉपर्टीन येता आनी ते लोक आतां बेगिनाच जमपाचे आसत आनी आपल्या दाणेकारा कडेन जावन थंयसर सांगणा करपाचे आसत की त्या जागेची राखण कर म्हण.
जर विश्वजिताक दिसता की आपण जर ह्या हेतून सगळ्या कारनाम्यांनी ना जाल्यार म्हाजी तेका रिक्वेस्ट आसा की तेणी आमच्या बरोबर पेडण्यान येवचो भगवती देवी कडेन आनी सांगाचा की ह्या सगळ्या कुकर्म म्हणटे मी तेका, तेतून आपलो सहभाग ना म्हणान. म्हाजी तेका रिक्वेस्ट आसा, जो तेणी काल न्यूजार सांगला आपण तो चेंज करते म्हणान, जो कोर भटवाडीचे जमनीचो चेंज ऑफ झोन, त्याचं नोटिफिकेशन आयज येतला म्हटलं, अजून पर्यंत काय इला म्हणून आमकां काय न्यूजा वयल्यान कळांक ना, इला जाल्यार फाल्यां पर्यंत कळटला, पण ता तेणी बेगिनाच बेगिना घेवचा. त्याच्या फुडें धा तारखेच्या पयलीं हे जे काय तेरा लाखाचो पंदरा लाखाचो काय चेंज केल्लो आसा तो सगळा रिवोक करूचा, तरच तो पेडण्याच्या हिताचे गोष्टी करता ते खरें म्हणपा जातत. ना जाल्यार अकरा तारखेक आमी सगळे पेडण्याचे लोक आणि माझे बाकीच्या पेडण्याच्या सगळ्या पक्षांच्या सगळ्या एनजीओ आसा तांकां विनंती आसा की अकरा तारखेक आमी भगवती देवळ देवळान पेडण्या जमया आनी देवीक सांगणा करुया. पेडण्याच्या रक्षणा खातीर आमची भगवती देवी आमकां सगळ्यांक साथ दितली, कारण टीसीपी मंत्री आसा तो स्वता त्या देवीक मानते म्हणटा आनी त्याच मंत्र्या कडेन आमचा काम आसा ह्या. जाल्यार सगळ्या लोकांक रिक्वेस्ट आसा की सगळ्या जाणांनी आमी अकरा तारखेक पेडणे भगवती देवळान जमपाचे आनी देवी कडेन ह्या सांगणा करपाचा, कारण धा तारखे पर्यंत हेका विश्वजीत राणे मागीर लास्ट तारीख अल्टिमेटम दिल्लो आसा त्या पर्यंत त्यांनी सगळं रिवायज करपाचा, नाजाल्यार अकरा तारखेक स्वता तेणी आमच्या बरोबर पेडण्या भगवतीच्या देवळान येवपाचा, तेका रिक्वेस्ट आसा. आनी प्रमोद सावंत सर, तुमकां सांगते मी परत एकदा की पेडणेकरांचा पाशियस तपासूंक नाका, ह्या मंत्र्याक आतांच आवर घालात, नाजाल्यार पेडण्यान उठलेलो हो वणवो भाजप पक्षाक तेंची जागा दाखोवन दितलो. सत्तावीस लांब ना, एकच वरस मदीं उरला.